हाय सगळ्यांनो, श्री स्वामी समर्थ. आज रात्रीच्या जेवणाचा बेत आहे कुळथाच्या पिठाचं पिठलं आणि नाचणीची भाकरी. पण हा बेत फसलेला आहे, कारण माझ्याकडे बरेच दिवस झालं कुळीथ होते, ते मला भाजायचे होते आणि आज दुपारी मी भाजत होते तोपर्यंत माझ्या मैत्रिणीचाच म्हणजे ज्योत्स्नाताईंचा फोन आला की मी आज तुम्हाला भेटायला येते. मला इतका आनंद झाला, कारण त्यांच्याकडून खूप ऐकलेलं होतं की त्या पारंपरिक पद्धतीने कुळथाच्या पिठाच्या शेंगोळ्या करतात. मग काही त्या दुपारनंतर आल्यानंतर गप्पा गोष्टी झाल्या आणि संध्याकाळी आम्ही ह्या गरमागरम शेंगोळ्या केलेल्या आहेत. हा व्हिडिओ छोटासाच आहे, कसा केलेला आहे तुम्ही पूर्ण पहा.
कुळीथ आणलेले आहेत, अर्धा किलो आहेत ते. आता एकदम तव्यावरती खरपूस भाजून घेऊया. अगदी मीडियम गॅसवरती असं छान खरपूस भाजून घ्यायचे. आता हे भाजता भाजताच असे छान फुलतात. ते फुलल्यानंतर समजायचं कुळीथ भाजलेले आहेत. आमच्याकडे ह्याला हुलगे बोलतात आणि कोकणात कुळीथ बोलतात. नाही नाही म्हणजे हे काढून घेते आता. हां हां आता खरपूस भाजून झालेले आहेत कुळीथ, हे सुपावरती काढून घेते. कुळीथ आता भाजून झालेले आहेत आणि थंडगार झालेले आहेत. आता हे घरघंटीवरती ह्याचं पीठ करून घेणार आहे. आता ह्या कुळथाचं मी डाळ करून सालं वगैरे काढणार नाही, कारण सालांमध्ये पण सत्व असतं. तर मी डायरेक्ट आता पीठ करून घेते आणि मग आपण शेंगोळ्या कशा करायच्या किंवा कुळथाची पिठी कशी करायची ते कधीतरी बघूया. मस्त झाले पीठ भाजल्यामुळे कुळीथ. आता ह्याचे शेंगोळी कसे करायचे ते बघूया. आता हे डब्यात काढून घेते. हे कुळीथ पीठ आता आपण एक वाटी कुळीथ पीठ घेतलेलं आहे. ह्याच्यामध्ये लाल तिखट टाकायचं आहे
हं, थोडं कमी करा, तुम्हाला तिखट चालत नाही.
एक चमचा, हां म्हणजे आपल्या आवडीनुसार लाल तिखट, थोडीशी कमी कर.
हां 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 जसं चवीचं प्रमाण. हां, टाका थोडंसं.
चवीनुसार मीठ,
हं, म्हणजे चिमूटभर बस.
चिमूटभर हळद.
हां, बस बस बस. सगळं हे.
आता मिक्स करून घेतलेलं आहे. थोडं थोडं पाणी घेऊन घट्ट गोळा मळायचा. बाकी ह्याच्यात काहीच नाही घालायचं. घट्ट गोळा मळून घ्यायचा.
आता इथे यांनी घट्ट गोळा मळून घेतलेला आहे. ह्या पिठामध्ये कोणतेही मसाले वापरलेले नाहीत, फक्त लाल तिखट, मीठ आणि हळद, याच्या व्यतिरिक्त कुठलेही मसाले नाहीत.
बापरे, मला येईल का असं शेंगोळ्या? म्हणजे मी ते अशा बनवत होती, चकलीसारखं ते म्हणतात ना असं असं, ते काय
कशा कसं करता तुम्ही दुसरं तुमची पद्धत? आमच्या तर म्हणजे एक दोन मी बघितलेले असेच बनवतात ना बायका. ह्याचं पाण्याचा रसा जो असेल ना, आपण जर पिलो ना, पूर्ण तुमची सर्दी खोकला सगळं गायब.
छान ना, मस्त.
मस्त आले.
ओके
एक हाताने ठेवलं तरी चालतंय, पण आता आपल्याला राहिली पाहिजे ना अशीच.
ओके. तिखट.
बस बस तिखट बस.
पाणी किती?
पाणी आता दोन तेवढं तांब्या टाका.
एवढं पूर्ण टाकू?
हां हां शिजायला लागेल ना. अजून टाका अर्धा. फास्ट नाही, स्लो याच्यावर ठेवाय. स्लो जास्त पण नाही, जास्त पण नाही.
आता टाका, आता टाका.
आता ते बाजूला खारट नको होईल.
ते शिजून वरती येत आहेत आता. थोडंसं तेल टाकायचं आणि मग बाकीच्या ते टाकून द्यायच्या शेंगोळ्या.
आता ह्या तीन अशा टाकल्यात ना, मग आता त्याच्या अशा टाकायच्या.
हां, आता इकडे टाकायचं.
इथं एक टाकायची,
हां हां हां.
इथे एक, अशी म्हणजे बरोबर सगळ्यांना एकसारखं.
आणि झटपट होणारी रेसिपी आहे म्हणून मी ताई आले त्याचा उपयोग करून घेते. शेंगोळी,
हुलग्याच्या पिठाची शिंगोळी,
हुलग्याच्या पिठाची शेंगोळी मला भेटायला आले आणि मी यांना मला आत्ताच्या आत्ता ते करून दाखवा.
कुळीत, हुलग्याला कुळीत बोलतात.
कुळीत, हां कुळीत बोलतात.
हम्म.
आत्ताच्या आत्ता करून दाखवा म्हटल्यावर ही थोडी छोटीशी रेसिपी केलेली आहे. थोडंसं ठेवू.
हम्म.
ओके. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये ह्या वीस पंचवीस लसूण आहे आणि थोडंसं शेंगदाण्याचं कूट आहे. अख्खे शेंगदाणे असले तरी चालते.
चालते मस्त.
जिरे अर्धा चमचा आहे.
आपण वाटून घेऊया.
असं जास्त पातळ नको. अजून थोडं, अजून थोडं घ्या.
थोडंसं पाणी, अजून थोडं, हां, आणि एकदम बारीक वाटून घेते.
बस. मस्त शिजले.
अच्छा, बारीक झालेला आहे. इकडे हे पाणी थोडंसं गोळा होता तो मिक्स करून घेतलेला आहे.
आणि ते सर्व झालं आता हे करा.
आणि इथे आता हे उकळी आलेली आहे, छान मस्त शिजलंय. आता याच्यामध्ये टाका. आता हे पाणी आधी टाकून घ्यायचं
शिजलं.
आणि हे वाटण.
बस.
आता तुम्हाला जेवढं पातळ पाहिजे तेवढं पाणी टाकायचं आहे आपल्याला.
हम्म. हां.
थोडंसं मिक्स करून घेऊया.
जरा मीठ टाकलं तरी चालेल. नंतर लागलं तर घेऊ.
अगदी थोडंसं मीठ चवीनुसार. रात्रीचं करतोय म्हणून थोडंसं हाताचं उजेड वगैरे पडतोय. आणि thank you very much, छान मस्त रेसिपी. आता ही कोथिंबीर थोडीशी आधी टाकते आणि नंतर थोडीशी टाकते. अगदी झटपट होणारी रेसिपी आलात म्हणून मला तेवढी रेसिपी मिळाली. Thank you very much.
आधी खाऊन तर सांगा कशी झाली आहे.
खाणार खा मस्तच झाले असेल.
हो चालेल. शेंगोळ्यांची गोलेश.
शेंगोळे छान झालेले आहेत. आता वाटीमध्ये ताई काढून घेते. वा, त्याच्यावर रस्सा.
हम्म.
हे कमी करू
हम्म.
थोडीशी अगदी कोथिंबीर.
बस.
चमचा कुठे गेला? नेहा टेस्ट करून सांग, काकीनी केलेला आहे. शेंगोळी पहिल्यांदाच खाणार आहे नेहा आणि मी पण पहिल्यांदाच खाणार आहे.
हम्म. छान आहे. काहीतरी वेगळा मस्त प्रकार आहे.
येवनच झालं असं तरी बोल.
छान. हा, A one.
Thank you very much. तुम्ही आलात आणि झटपट करून दाखवलात आणि नेहाला बरं छान झालेलं आहे.
सुंदर, छान, यम्मी यम्मी.
तुला टिफिनमध्ये पण चालेल ना?
हो.
लेके जाओ. <laughs>
मस्त.
खरंच पक्का. हे कसले आहेत माहिती आहे का आपल्याकडे ते?
हेल्दी वाटतंय.
हां, हेल्दीच आहे.
खूप छान आहे.
हेल्दी आहे ना.
कुळीत कुळीत.
हम्म.
तू असंही खाऊ शकते.
पण ते हा, कारण कुळीतचं पीठ तसं युजली थोडं वेगळं लागतं जेव्हा थालीपीठ वगैरे करतो, पण
आणि कुळ
हां,
ह्याच्यात ते कळून येत नाही आणि एवढं छान वाटतं.
थालपीठ थालपीठ आणि ते बेसनाची चवच खूप वेगळी आहे.
हम्म. हो, वेगळं. हम्म.
ह्याची जेवढी लागते ना एकच नंबर असतो, म्हणजे खायला खूप छान.
आणि अगं एक्सपर्ट आहेत त्या. मी अशी करत होती तर मला आलंच नाही, तुटत होतं, तर ह्यांनी छान ती शेंगोळी केली.
त्यांनी हे हाताने केलंय हे?
हां, हाताने केले शेंगोळी
वाव, मस्त. एक्सपर्ट.
आणि किती छान झाले, मस्त.
छान आहे. नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. अजून कोणत्या त्यांच्या स्पेशालिटी डिश तुम्हाला बघायच्या आहेत ते त्यासाठी.
त्यांची स्पेशालिटी डिश माहीत आहे आपल्याला,
अजून एक प्रकार आहे
अजून एक आहे.
लोणचं.
लोणचं.
हो, लोणचं ते पण दाखवायचं.
<laughs> आणि लोणचं आलेलं आहे आपल्याकडे.
ते पण खाऊन, हा,
हा,
हां,
खाऊन टेस्ट कर ना एक एक फोड घेऊन.
मस्त.
अरे लोणचं एक मिनिट मी घेऊन येते.
आता हे पण करून ह्याच्यातून आहे.
नाही, आता बरणी तर घेऊन येऊ शकत नाही, त्यामुळे मी ह्याच्यामध्ये काढून आणले. हे घे.
घे एक फोड त्यातली.
वासच येतोय मस्त.
आणि आम्ही बनवलेलं ते कडक होतं ना, हे किती स्मूथ आहे बघ.
हे.
तर सखीनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? ज्योत्स्नाताई आल्या आणि मला ही रेसिपी दिली. म्हणजे बरेच वेळा कुळथाच्या पिठाचं पिठलं केलेलं आहे किंवा थालीपीठ केलेलं आहे आणि तसं खाल्लेलं आहे, पण मी शेंगोळ्या पहिल्यांदाच खाल्ल्या आणि ताईंच्या तोंडून इतकं ऐकलेलं होतं की माझ्या हातच्या शेंगोळ्या तुम्हाला एकदा नक्की करून देणार आणि तो आज योग आलेला होता. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, कमेंट करा, खूप साऱ्या मैत्रिणींना शेअर करा. भेटूया आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you. Shri Swami Samarth.